वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती सजावट स्पर्धेमध्ये आज आपण आलेलो आहोत प्रधान कुटुंब यांच्या इथे. आपण जर बघत असाल तर विठू माऊलीचं जे आहे या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलेलं आहे. अतिशय मोहक असं आपल्या गणरायाचं रूप आहे आणि खूप सुंदर जे आहे आपल्याला सजावट इथे दिसते आहे. खरं तर नोकरदार वर्ग आहे आणि तरी सुद्धा दैनंदिन जीवनशैलीतून वेळ काढून जे आहे गणरायाची भक्ती या ठिकाणी केली जाते आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आता आपण कुटुंबातील सदस्यांशी जे आहे चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार. पहिले तर सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले गणपती बाप्पा आले म्हणजे एक वेगळंच पॉझिटिव्ह एनर्जी झाली. प्रत्येक डेकोरेशन झाले, प्रत्येक डेकोरेशनमध्ये आपल्याला एक वेगळी वेगळी थीम पाहिजे की एक आपला बाप्पा एक चांगला दिसला पाहिजे त्या डेकोरेशनमध्ये, म्हणून आपण दरवर्षी एक वेगळी वेगळी थीम बनवतो. आता गेली हा आठवा वर्ष आहे आपला बाप्पा आपल्याकडे आहेत आणि प्रत्येक आठव्या वर्षामध्ये प्रत्येक 8 वर्ष मी वेगळ्या वेगळ्या थीम बनवल्यात असं नाही. आणि प्रत्येक थीम मध्ये एक असं असतं की बाबा माझ्या वडिलांनी एक काही ना काहीतरी असतं की जे वडिलांनी माझ्या बनवलेलं आहे. बाकी तर आपण सगळं ऑनलाईन मागवतो किंवा दुकानात जाऊन घेतो. आता पण जसं बघितलं तर आपल्या बाप्पाच्या मागे एक विठू माऊलीचं एक हुबेहूब एक डेकोरेशन आहे, तेही माझ्या वडिलांनी बनवलेलं आहे, बसून बनवलेलं आहे आणि हेही त्यांना अंगामध्ये ताप असताना ते गोष्ट त्यांनी बनवलेलं आहे आणि त्यांना बसता येत नाही, म्हणजे एक त्यांच्या पाठीच्या त्रासामुळे, तरी पण ते एक बाप्पासाठी आपण दरवर्षी एक करतो.
खूप सुंदर. तर गणरायाची भक्ती जी आहे आपल्याला या ठिकाणी दिसते आहे आणि खरंच ही भक्ती जी आहे आपण या ठिकाणी स्वतः बघितलं. खूप सुंदर अशी प्रतिमा जी आहे आपल्याला इथे विठू माऊलीची बघायला मिळाली. मॅडम, कसं वाटतं ज्या वेळेला गणराया घरी येतात?
खूप मस्त वाटतं.
छान. कितवं वर्ष आहे सध्या आता? किती वर्षांपासून गणपती बाप्पा बसवतात?
आता 8 वर्ष झालेली आहेत.
8 वर्ष झाली.
हा, आणि एकदम असं क्रिएटिव्ह वाटतंय काहीतरी.
छान वाटतंय. बरोबर. आपण तिघं पण वर्किंग आहात का?
नाही, मी फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयरला आहे. तुम्ही पण वर्किंग आहात. म्हणजे सगळे अर्ध कुटुंब जे आहेत वर्किंग असून सुद्धा जे गणरायाची भक्ती इथे केली जाते. खूप सुंदर केलंय आपण, खरंच कौतुक आपलं.
Thank you.
काय बोलाल, आपल्याला आवड आहे नेहमीच अशी क्रिएटिव्हिटी करायची?
हो. हो, मला पहिल्यापासून आवड.
मस्त. तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. तुम्हाला ही सजावट कशी वाटली आम्हाला तेही नक्कीच सांगा. तर कशापासून बनवलं आहे आपण जे मूर्ती ही आहे प्रतिमा दिसते?
हे पुठ्ठ्यापासून बनवलेलं.
म्हणजे पर्यावरण पूरक आहे.
हो हो हो.
तर पर्यावरण पूरक जी आहे सजावट सगळ्यांनी करायची आहे. हा देखील एक संदेश आपल्याला प्रधान कुटुंब यांच्याकडून मिळतो आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.